नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी याच्या हत्येला जवळपास ऐंशी सत्तर ते ऐंशी दिवस पूर्ण झालेले आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये सदरील घटना घडली, परंतु या घटनेला ऐंशी दिवस पूर्ण झाले तरी देखील संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना अटक झाली नाही, अजून गुन्हा दाखल नाही. म्हणजे एकंदरीत संतोष सो देशमुख प्रकरण वेगळं आणि सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण वेगळं. संतोष देशमुख प्रकरणामध्ये मराठा समाजाचा दट्ट्या वाढला की सरकारनं तात्काळ कारवाई केली, परंतु मागासवर्गीयांच्या प्रकरणामध्ये कारवाई करण्यास दिरंगाई. हाच विषय आज घेऊन आलेलो आहे चर्चेला. तर चला, चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आपण पाहिलं की दहा डिसेंबरला परभणी या ठिकाणी रेल्वे स्टेशनच्या बाहेर संविधान चौक आहे, तिथं संविधान पेटी होती. त्या पेटीतल्या संविधानाच्या प्रतिमा एका <clears throat> माणसानं, म्हणजे माथे फिरू त्याला संबोधलं जातं, माथे फिरून दगडाने पेटी तोडली काचची, त्यातल्या प्रती काढल्या आणि टारा टारा फाडून टाकल्या. ह्या हे काही लोकांनी पाहिलं, त्यानंतर त्याला पोलिसाच्या स्वाधीन केलं. त्यानंतर मात्र साहजिकच परभणी बंदची हाक देण्यात आली. या परभणी बंदच्या हाक देण्यात आली तर परभणी शहर बंद होतं, परंतु काही मनुवादी पोलीस जे होते, म्हणजे जो पोलीस आता सस्पेंड आहेत, तीन पोलीस सस्पेंड आहेत, त्यातला जो जातीवादी दलित विरोधी जो पोलीस अधिकारी आहे, या पोलीस अधिकाऱ्यानं जाणीवपूर्वक तिथं दंगल भडकल असं कृत्य केलं आणि दंगल भडकली. दंगल भडकली. त्या दंगलीमध्ये जाळपोळ झाला, मारामाऱ्या झाल्या, गाड्या पेटवण्यात आल्या, अशा स्वरूपाची दंगल पेटली. दुपारी दोन पर्यंत हे आंदोलन शांत होतं, परंतु दोनच्या नंतर या ठिकाणी दंगल पेटली. ही दंगल झाल्यानंतर <clears throat> बारा तारखेला पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन सुरू केलं. धर दलिताचा माणूस की झोडपून काढ, धर दलिताचा माणूस की झोडपून काढ. त्याला काठीनं उघडा नागडा करून ठोकला. बायका घाऊ, पोरं घाऊ, लेकरं घाऊ, पोलिसांनी झोडपून काढले. त्यातच चारशे लोकांना अटक केली. त्यामध्ये आमचा वकिलीचे शिक्षण घेणारा, एल एल बीचं शिक्षण घेणारा सोमनाथ सूर्यवंशीला देखील अटक करण्यात आली. त्याला बारा तारखेला <coughs> अटक करून बदड बदड बदडलं, मारलं, भिताडाला डोकं धडकवलं.
निबार काठीनं मारलं, बुटानं मारलं, बुटाच्या लाता घातल्या तोंडावर, पाठीवर घातल्या आणि त्याचं कमरचं हाड मोडून टाकलं या पोलिसांनी, जातीवादी पोलिसांनी. आणि त्यानंतर मात्र त्याला पंधरा तारखेला दवाखान्यात नेलं आणि असं सांगितलं त्याच्या छातीत दुखत होतं. सकाळी सकाळी दवाखान्यात तो मेलेला सोमनाथ सूर्यवंशी घेऊन सरकारी दवाखान्यात पोलीस पोचले. तिथं पोलिसां तिथं गेल्यावरती त्या डॉक्टरांनी पाहिलं आणि मयत घोषित केलं आणि घरच्यांना सांगितलं की त्याला अटॅक आला होता. हे असे लबाड पोलीस, लबाड आणि जातीवादी पोलीस हे नोकरीमध्ये ठेवण्याच्या लायकीचे नाहीत. या लोकांना तात्काळ सेवेतून सस्पेंड केलं पाहिजे, निलंबित नाही तर सेवेतून काढून ह्याला आरोपी केलं पाहिजे. परंतु असं न करता पोलिसांनी सांगितलं की <coughs> वरिष्ठ पोलिसांनी याला पाठबळ दिलं आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या छातीत दुखू लागला असं सांगितलं. परंतु दुसऱ्या दिवशी सोळा तारखेला दलित समाजातल्या युवकांनी पुन्हा परभणी बंदची हाक दिली आणि सदर प्रकरणाची चौकशी न्याय निवृत्त न्यायमूर्तींच्या मार्फत करण्यास सांगितली. त्या आंदोलनाचा दट्ट्या पाहून सरकारने जाहीर केलं आणि एक महिन्याने त्याचा रिपोर्ट आला. सोमनाथ सूर्यवंशीवरती हल्ला झाला, त्याला मारलं, त्याचं कमरेचं हाड मोडलं, हाड तुटुस्तर लाता बुक्क्यांनी मारलं, काठीनं मारलं असा रिपोर्ट आला. आणि त्यानंतर मात्र सगळीकडून सरकारवर टीका होऊ लागली आणि त्यात जे पोलीस अधिकारी होते त्यांच्यावरती अद्याप कारवाई नाही. त्यातले काही जण एकनाथ शिंदेला जाऊन भेटतात, काही जण देवेंद्र फडणवीसला भेटतात, काही जण अजित पवारांना भेटतात. ह्याच्यात जे आरोपी आहेत हे मराठा समाजाचे पोलीस आहेत, त्यामुळं या पोलिसांवरती कारवाई अद्याप तरी झालेली आपल्याला पाहायला मिळत नाही. आपण दुसरं प्रकरण पाहिलं, इकडं जर बघितलं मस्साजोग म्हणजे बीड जिल्ह्यातलं मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. यांच्या हत्येनंतर यांची हत्या करणारे आरोपी म्हणजे वंजारी समाजाचे धनंजय मुंडे वंजारी, पंकजा मुंडे वंजारी, वाल्मिक कराड वंजारी आणि ह्याच्यातले बहुसंख्य आरोपी हे वंजारी समाजाचे. त्यामुळं सुरेश धस आणि महाराष्ट्रातले मराठा समाजाच्या नेत्यांनी सदर प्रकरण लावून धरलं आणि आंदोलन मोर्चे सुरेश धसाने धनंजय मुंडेंचं एक एक प्रकरण बाहेर काढलं, बाईचं काढलं, बाटलीचं काढलं, भ्रष्टाचाराचं काढलं, सगळी प्रकरणं बाहेर काढली. परंतु याच सुरेश धसाला विस वेसर पडला की परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी एक वडर समाजाचा कार्यकर्ता, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारा, त्याची देखील काही जातीवादी पोलिसांनी हत्या केली आणि ते पोलीस मराठा समाजाचे असल्या कारणाने सुरेश धस यांनी त्याच्यामध्ये <coughs> जास्त इंटरेस्ट घेतला नाही. म्हणजे बघा, दोन्ही प्रकरणामध्ये कसं, एका प्रकरणामध्ये मागासवर्गीय आहे, दलित आहे म्हणून त्याला न्याय नाही, दुसऱ्या प्रकरणामध्ये मराठा आहे, बहुसंख्येनं मराठा आहे, मराठा सगळे उठले तर आपला अवघड होईल म्हणून लगेच त्या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केली जाते, मोक्यासारखी कारवाई केली जाते, गुन्हा दाखल केला जातो आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या आरोपींना साधं अटक देखील केलं जात नाही. म्हणजे हा महाराष्ट्रातला किती मोठा जातीवाद पसरतोय, महाराष्ट्रामध्ये काय चाललंय. जशी संतोष देशमुख याची हत्या झाली तशीच पोलिसांनी मारून मारून त्याला जीव मारलं, ती देखील हत्या आणि ही देखील हत्याच आहे. तो कुणी झालं तर तो मानवच आहे, परंतु जातीवाद किती पसरलाय हे आपल्याला अशा घटनांमधून दिसून येतं. जर हे आरोपी इतर जातीचे असते, म्हणजे ह्यातले जे पोलीस जे आहेत हे जर इतर जातीचे असते तर मात्र सुरेश धसांनी, अजित पवारांनी, एकनाथ शिंदेंनी, देवेंद्र भाऊंनी ह्या प्रकरणात काय केलं असतं? लगेच त्या आरोपींना पकडलं असतं, जेलमध्ये टाकलं असतं, त्या पोलिसांना, त्यांच्यावरती तीनशे दोन चा गुन्हा दाखल केला असता आणि मोक्यासारखी कारवाई देखील केली असती. परंतु केवळ तो दलित आहे म्हणून त्याच्यावरती त्या त्याला न्याय मिळत नाही, असंच या प्रकरणाचं वास्तव म्हणावं लागेल. काल मसाजोगचे नागरिक उपोषणाला बसले, अन्न त्याग करा केला त्यांनी, सरकार खडबडून जाग झालं. आज लगेच उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करून टाकली या केसमध्ये आणि <clears throat> आमचा सोमनाथ सूर्यवंशी तरफडून तरफडून मेला, त्याच्या आरोपींना साधी अटक केली जात नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, हा जातीवाद हे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो आपण. तुम्ही शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेता, राजे छत्रपतींचं नाव घेता, संभाजी महाराजांचं नाव घेता आणि मग याच महाराष्ट्रात दोन व्यक्तींना वेगळा वेगळा न्याय का? मराठा समाजाला एक न्याय आणि वडर समाज, दलित समाजाला एक न्याय, असं का होतंय आपल्याकडनं, हे देखील आपण पाहिलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या तमाम दलित बांधवांना म्हणजे आंबेडकर अनुयायींना आमचं आव्हान आहे की आपण देखील परभणी या ठिकाणी या आरोपींना अटक करावी, त्यांच्यावर मोका दाखल करावा, अशी देखील आंदोलनं आपण देखील केली पाहिजे आणि बहुसंख्य लोकांनी रस्त्यावरती येऊन बसलं पाहिजे, तेव्हाच सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळेल. जी न्याय यात्रा जी सुरू झाली होती परभणी ते मुंबई, ह्या यात्रेला परभणीच्या पालकमंत्री आणि सुरेश धस यांनी कसं तरी समझोता घालून ही यात्रा बंद पाडली आणि सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळणं बंद झालं असं म्हणावं लागेल. म्हणजे हेच आरोपी आहेत की काय खरं, ह्यांनीच करायला लावले की काय? मेघनाताई बोर्डीकर असतील किंवा सुरेश धस असतील, अशा लोकांनीच असे प्रकरणं असे गुन्हे करायला लावले की काय असंच म्हणता येईल. जे आंदोलन सुरू होतं ते देखील बंद पाडलेलं आहे, परंतु बंद पडलेलं सुरू करता येणार नाही असं बी नाही. सगळ्या महाराष्ट्रातल्या दलित बांधवांनी अशा प्रकरणाकडे गांभीर्यानं बघितलं पाहिजे. एका ठिकाणी एक, एका जिल्ह्यात एक न्याय आणि दुसऱ्या जिल्ह्यात दुसरा न्याय, हे सुद्धा आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये सोमनाथ सूर्यवंशीला याला सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळतोय का नाही हेच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेल. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.